बघा राजांनो, या क्वेश्चनला कसं डील करता येईल. असे क्वेश्चन जे पेपरला फ्रिक्वेंटली येतात, मग या क्वेश्चनला डील करता आलं पाहिजे. पाईप ए एक टाकी चार तासात भरतो, पाईप बी ती टाकी किती तासात भरतो? सहा तासात. आणि एबीसी मिळून तीस टाकी तीन तासात भरत असतील. एबीसी तिघ मिळून किती तासात भरतात? तीन तासात. ठीक आहे ना. आता त्यांनी काय सांगितलं, जर पाईप सी टाकी रिकामी करण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे जो सी पाईप आहे तो रिकामी करणार आहे, म्हणजे इथं मायनस चिन्ह यायला पाहिजे. आता बघू काय सांगितलं. पहिलं तर टाकी काढून घेऊ, यांच्या तिघांचा लसावी. मोठी संख्या सहा आहे, सहाच्या पटीतली अशी संख्या बघा दोघांनी भाग जाईल बारा. पूर्ण टाकी बारा लिटरची आहे, मग बाराला चारने भाग दिला तर ए ची इफिशियन्सी तीन, सैन दोन बारा, बी ची इफिशियन्सी दोन आणि तीन चौक बारा, तिघांची इफिशियन्सी मिळून किती आहे? चार. आता मला सांगा A plus B plus C बरोबर चार असणार, ठीक आहे ना. मग सी ची किंमत, ए ची किंमत किती आहे? तीन, बी ची किती आहे? दोन. आता तीन आणि दोन पाच होणार, इथं तर चार पाहिजे, म्हणजे हा सी जो आहे तो मायनस असणार एक. तीन आणि दोन पाच, पाच मधून एक गेला चार, म्हणजे सी ची कार्यक्षमता एक ची आहे. बारा लिटरची टाकी आहे, एक युनिटनी पाणी बाहेर येत आहे तर किती तास लागणार? बारा भागिले एक केलं तर बारा, म्हणजे बारा तास लागणार टाकी भरलेली रिकामी व्हायला. असेच क्वेश्चन बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.